I put that first and that
Marinate करते. संध्याकाळी माझा chickentandoori बनवायचा प्लॅन आहे.
I don't know what it means, but there's a smile upon your face. And I see something shimmering.
सगळ्यात मेन म्हणजे तर Viaan, मला वाटलं वियान एक दोन खाऊन बसेल साईडला, पण नाही, वियाननी तर हाईटच क्रॉस केली. Hi everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळेजण खूप छान असणार आहेत, मजेत असणार आहेत. तर आज पुन्हा एकदा सुट्टीचा दिवस आहे. मी, प्रशांत, वियान आम्ही तिघंसुद्धा घरात आहोत. वियान गेल्या आंघोळीला, प्रशांतला पाठवलं खाली लॉन्ड्रीला आणि दुपारची वेळ झालेली आहे, लंच वगैरे आमचं करून झालं आहे आणि आता मी रात्रीच्या जेवणाची तयारी करणार आहे. तर रात्री फक्त आज असं काही प्रॉपर मील जसं राईस, र रस्सा वगैरे असं काही नाही बनवणार आहे, तर फक्त chickentandoori बनवणार आहे. तर त्यासाठी मी आत्तापासूनच मॅरिनेशन करून ठेवणार आहे आणि संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहोत, तर आल्यानंतर मी फक्त फ्राय करेल आणि चटणी बनवेल. सो डिनर आमचं होऊन जाईल आणि मॅरिनेशन करून आत्ताच ठेवते तर खूप इझी होऊन जाईल, प्लस मॅरिनेशनसुद्धा चांगलं होईल, तेवढं जास्त टेस्टी बनेल. तर तुमच्यासोबत त्याची recipe सुद्धा शेअर करते आणि मग दिवसभरात पुढे जे जे काय आहे, संध्याकाळी आम्ही कुठे जाणार आहोत वगैरे हे सगळं तुमच्यासोबत मी थोड्या वेळाने शेअर करते.
If just for a minute I'd fall asleep and not dream about you.
तर इथे जवळपास एक के जी chicken आहे, तर त्याच्यात मी हे जेवढे काही मसाले हे केले होते ते सगळे टाकते.
I hate to admit it, I'm out of ideas, I don't know what to do.
त्यानंतर अर्धा लिंबू
Most of the times I think I'll make it through, but all that it takes is one image of you and it shivers. Nobody knows the way it shivers.
आणि आता चिकन तंदुरीमध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट ते म्हणजे मस्टर्ड ऑइल. मी कॅनडामध्ये आल्यापासून एकदम मस्टर्ड ऑइलची फॅन झाले. जनरली आपण महाराष्ट्रीयन लोक मस्टर्ड ऑइल इतकं वापरत नाही, आपल्याला एक तो स्मेल येतो. प्रशांतला इवन अजूनही आवडत नाही, बट मला तीन माझ्या रेसिपीज आहेत त्याच्यात मी मस्टर्ड ऑइल घालतेच घालते. म्हणजे जेव्हा केव्हा मी चिकनच्या काही recipe बनवते फ्राय, तर त्याच्यात पनीरमध्ये यूज करते, पनीर फ्राय करताना पण. आणि वांग्याचं जर समजा मी भरीत करत असेल, वांगे फ्राय करत असेल, इतकं छान स्मेल तर येतच, म्हणजे अरोमा तर छान येतोच येतो, बट त्यासोबत जे काय टेस्ट येते, आहा हा, एकदम भन्नाट. मला खूप म्हणजे खूप, मी एकदम जास्त फॅन झाले. आजकाल मी मसूरची डाळ बनवली ना तरी मी त्याच्यामध्ये सुद्धा मस्टर्ड ऑइल घालते. मला इतका मस्टर्ड ऑइलचा वास खूप जास्त आवडतो. तर येस, माझ्या चिकन तंदुरीमध्ये मी मस्टर्ड ऑइल पण आता ॲड करणार आहे. माझ्याकडे ना मसाला जो आहे तो इतका लाल नाही आहे. जर तुमच्याकडे व्यवस्थित चांगला एकदम लाल कलरचा मसाला वगैरे असेल ना तर तंदुरीमध्ये खूप छान दिसतो. मी ॲक्च्युली प्रशांतला food कलर आणायला सांगितलेलं, बट इथे एक food कलरचं बॉटल अशी भेटत नाही. घ्यायचं तरी मग एकदाच पूर्ण पॅकेट वगैरे घ्यायचं आणि मग तो थर्टी फोर डॉलर किंवा फाय डॉलरला तीन वगैरे, तर मला थोडं प्रिटी एक्सपेन्सिव्ह वाटतं आणि इतकं काय जास्त अदर दॅन chickentandoori आणि बिर्याणी काही यूज पण नाही. तर त्याच्यामुळे मी जे नॅचरल मसाले आहेत त्याच्यातच बनवलं आहे. So I don't know colour कसा येईल इतकं proper.
A few moments later.
तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत सगळेजणं आणि आता आम्ही निघालेलो आहोत हायपार्कला. टोरंटोमध्ये आता सध्या चेरी ब्लॉसमचं सीझन चालू आहे. इनफॅक्ट टोरंटोच नाही, संपूर्ण कॅनडामध्ये आता स्प्रिंग सीझनमध्ये ना एकदम बघण्यासारखं झालेलं असतं निसर्ग. झाडांना पालवी फुटलेली असते, सगळं हिरवंगार आणि फुलं वगैरे ब्लूम झालेले असतात, तर बघायला खूप छान वाटतं. आणि एवढी भयानक गर्दी असते ना, तर आज आम्ही मुद्दामून फ्रायडेलाच चाललो आहे, जेणेकरून उद्या ॲक्च्युली प्रशांतची उद्याही सुट्टी आहे सॅटर्डे, पण उद्याचं आम्ही जरा अवॉइड करतो कारण की थोडं क्राऊड आज कमी मिळेल वगैरे. तर चला तुम्हालाही दाखवते की इथे कशा प्रकारे चेरी ब्लॉसमचे ट्रीज आहेत, आज गर्दी आहे की नाही, हे सगळं मी तुमच्यासोबत पुढे गेल्यावर शेअर करणार आहे. आणि पुन्हा घरी येऊन चिकन फ्राय करायचं आहे मला, chickentandoori. So let's go view, चल.
Cherry blossom. I can't see any cherry. A real? Mama, do you know like the real? Mama, yesterday my text was like, I'll send you to High Park.
I don't know what it means, but there's a smile
On your face, and I see something shimmering in your eyes. And they say if you wanna glimpse the future, you need space. And you said you'll put down your morning gun. Would you follow to wonders?
तर आता आम्ही सध्या हाय पार्कमध्ये आहोत.
Take my hand and walk beside me in a world of thunder. Fear is an imposter. When you look at me this way, I find it hard to not give in. Ooh.
Look around, see if you can see where you think turtles might go.
So the days became weeks, it felt just like the night before.
Did you see it? You were looking there for a bit. You see that water?
You were slowly fading in my mind.
So all of the
When you left, I was so completely gone, but now I'm sure you were some of the best of things to find.
तर इथे आता आम्ही सध्या बसलेलो आहेत. खूप छान वाटतंय, गर्दी आहे जरा, but.
Would you follow me to wonders? If you're everything that matters to me, makes me wonder why I can't get over you. When you look at me this way, I find it hard to not give in.
तर आता आम्ही घरी आलो आहे. फटाफट मी चेंज केलं आणि पहिले एअर फ्रायर मी पहिले प्रीहीट करायला ठेवलं आहे, जे जाताना मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं, तर ते पहिले फ्राय करायला लावते. आणि cherryblossom खूप मस्त होतं आज. ॲक्च्युली वातावरण खूप छान आहे, उद्यापासून पाऊस दाखवते, तर बरं झालं आज आम्ही गेलो. पण एवढी गर्दी होती, म्हणजे आज फ्रायडे होतं, बहुतेक जण असे सगळे काय बोलतात ऑफिसवरून सुटून डायरेक्ट आले होते. तर एक्सपेक्ट नव्हतं केलेलं, बट खूप जास्त गर्दी होती आणि मजा आली. तर आता फटाफट जेवण बनवून घेते आणि आज आमचं मूवी नाईट आहे, उद्या पुन्हा सुट्टी आहे, तर आज एखादी नेटफ्लिक्सवर यूट्यूबवर एखादी मूवी वगैरे बघत बसू.
My arms, yeah, it shivers, it hurts. Shivers, it hurts. If just for a minute I'd fall asleep and not dream about you.
The next day.
तर आज डायरेक्ट सेकंड डे आहे, संध्याकाळ झाली आहे आणि आता आम्ही कॉफी वगैरे घेत बसलेलो. आज आमचा panipuri बनवायचा बेत आहे. जवळपास एक वर्ष एक वर्ष ना दोन वर्ष होत आले panipuri म्हणजे खाल्लीच नाही, अशी मनसोक्त अशी खाल्ली नाही. एकदा आम्ही जराडला गेलेलो तेव्हा फक्त एक प्लेट घेतली होती आणि त्यामुळे म्हटलं चला आज घरी panipuri बनवूया. तर सकाळपासून मी थोडी तयारी करून ठेवले, खजूर वगैरे भिजत ठेवले, नंतर वाटाणे भिजत ठेवलेले. पण झालं काय, अर्ध सामान आहे अर्ध सामान नाही, म्हणजे असंच होतं. मी एक महिन्यापूर्वी प पूर्वीच panipuri चं पॅकेट घेऊन आलेली आणि म्हटलं आज बनवेन उद्या बनवेन. वियान रोज बोलायचा की मामा तू कधी बनवणार आहे, प्रशांत पण कामातून विचारायचे आज तरी panipuri आहे का, आज तरी आहे का. पण माझ्याकडे ना अर्ध सामानच नसायचं, काळं मीठ वगैरे नव्हतं, कधी पुदिना असायचा तर बाकीचं काहीतरी नाही वगैरे, असं काइंड ऑफ चालू होतं. तर असं करत करत फायनली आज म्हटलं आज काही कशी का होईना अर्ध तुर्ध जे काय सामान आहे त्याच्यामध्ये बनवायची आणि आज panipuri खायचीच. मी लास्ट panipuri बनवलेली, लास्ट म्हणजे पहिल्यांदाच बनवलेली ती म्हणजे लॉकडाऊनमध्ये. तेव्हा सगळ्यांनाच खूप जोश होता, हे बनव ते बनव घरी. तर लॉकडाऊनमध्ये मी बरंच काय काय बनवायची, मोमोज नंतर panipuri वगैरे खूप काय काय बनवलेलं. पण त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा ही माझी सेकंड टाईम आहे लाईफमध्ये माझ्या स्वतः panipuri बनवायची. आणि प्रशांतला खूप कॉन्फिडन्स आहे की प्रशांत खूप छान बनवतील, तर प्रशांत मला हेल्प करणार आहेत. तर आता आम्ही आमची कॉफी संपवतो आणि तुमच्यासोबत panipuri ची recipe शेअर करतो, जे काही आमच्याकडे सामान आहे त्याच्यामध्ये बनवतो आणि कशी panipuri झाली हे नंतर मी तुम्हाला सांगतेच.
The twenty.
Friends will come, friends will go. They all seem to change while I'm still the same. 'Cause I just can't let go.
Can I mixy mixy?
And there's no one to blame.
Hmm, you can mixy mixy.
It's just the way it is. Like stone, I'm motionless in this world of stories. Oh, like stone, I'll be here forever, waiting for your call.
हां, So by the way मी या अशा प्रकारे ना गोलगप्पा फ्राय पुरी आणल्यात. तर या मी तळणार नाही, या मी आज मायक्रोवेव्हला डायरेक्ट लावणार आहे, Sorry air फ्रायरला लावणार आहे.
Lovers come, lovers go.
मी व्हिडिओ बघितला होता, सो बघूया एअर फ्रायरमध्ये होतात की नाही.
Seem to change, still the same.
तर आजच्या panipuri एकदम हेल्दी होऊन जाईल विदाऊट fry करता.
'Cause I still love them And my heart's not to blame. It's just the way it is. Like stone, I'm motionless.
तर मला आता या टेम्परेचरची एवढी आयडिया नाही, तर मी थ्री सेवन्टी डिग्रीला थ्री मिनिट्स ठेवलेत. त्याच्यात पण मी टू मिनिट्स झाल्यावर काढून बघेल, नाहीतर ते करपून जायचे. आणि ठेवायच्या आधी मी थोडंसं हलकंसं तेल लावलं होतं सगळ्या साईडनी आणि मग ठेवलं, तर जेणेकरून चांगली व्यवस्थित फुगायला पाहिजे.
Stone, I'm motionless in this world of stories. Oh, like stone,
तर आमची panipuri वगैरे सगळी बनवून झाली आहे.
here forever,
I'm really full.
waiting for your call.
Told you. I like this chutney bread. Okay, I won't eat you.
वियानला panipuri वगैरे इतकं तिखट आहे, पण हे तिखट नाही लागत आहे. बाकीचं त्याला सगळं जेवण वगैरे तिखट.
With that puri tomorrow.
एवढी भारी मस्त panipuri ना.
It's way better than last time because that tasted.
Friends will go.
Three hours later.
तर आता panipuri वगैरे खाऊन रात्रीचे बारा वाजत आलेत. प्रशांत वियान दोघंही झोपायला गेले, पण मी म्हटलं ब्लॉग शेवट करायच्या आधी तुम्हाला सांगते panipuri कशी बनली होती. बापरे, इतकी सुंदर panipuri मी बनवू शकते मला बिलीव्हच होत नाही. म्हणजे मला ना, अम, इंडियामध्ये तर panipuri तर आठवड्याला एकदा का होईना खाल्ली जायचीच, पण एक स्पेसिफिक ठिकाणचीच मला panipuri आवडायची. ती म्हणजे जेव्हा आम्ही नेरूरला राहत होतो तर स्टेशनला, अ, मिळायची, अ, पाणीपुरीवाल्या भैयाकडे. आईशप्पथ मला ती panipuri इतकी आवडायची ना की मी, अ, जेव्हा शेवटची म्हणजे शिफ्टिंग जेव्हा चालू होती तेव्हा पण शेवटचा चान्स पहिले panipuri खायला गेली होती मी तिथे. म्हटलं शेवटचे पहिले खाऊन घेते, कॅनडाला भेटेल नाही भेटेल. आणि आज लिटरली त्या भैयासारखीच माझी panipuri झालेली, म्हणजे इतके सुंदर, तरी पण माझ्याकडे ब्लॅक सॉल्ट वगैरे काही नव्हतं आणि अजून प्र-, एक काहीतरी गोष्ट नव्हती, पण तरी त्यामध्ये सुद्धा panipuri इतकी भारी बनली होती ना. प्रशांत, वियान आम्ही तिघंसुद्धा इतके मग्न झालो होतो खाण्यात. आणि सगळ्यात मेन म्हणजे तर वियान, मला वाटलं वियान एक दोन खाऊन बसेल साईडला, पण नाही, वियाननी तर हाईटच क्रॉस केली होती. इतका फटाफट वियानचा तो स्पीड होता ना आज, का काय विचारूच नका. पण मजा आली. खूप दिवसापासून पाणीपुरीचं चालू होतं, म्हणजे वियान आणि प्रशांतचंच जास्त होतं, मला इतकं काय नव्हतं पाणीपुरीला, पण प्रशांत वियानचंच खूप एक महिन्यापासून चालू होतं, कधी panipuri कधी panipuri. शेवटी आज फायनली मुहूर्त लागला आणि ती सुद्धा इतकी भारी बनली होती ना, काय सांगू मी. तर मला आता मला फक्त वाटायला लागलं आता मला फक्त रेस्टॉरंट ओपन करायचं बाकी राहिले. मी कॅनडाला आल्यापासून जेव्हा जेव्हा काय काय मी असं म्हणजे असं ज्या इरेग्युलर ज्या गोष्टी आहेत आणि ज्या मी बनवते म्हणजे पदार्थ, ते काय माहीत नाही बायचान्स असे चांगले होतात की एकदम मस्त मनच खुश होऊन जातं. मागे मी वडापाव बनवलेला, समोसाही इथे बनवला, म्हणजे एक नंबर. म्हणजे काय म्हणजे मी स्वतःची तारीफ करेल तेवढी कमी तसं आहे. तर छान होता आजचा दिवस, खूप एन्जॉय केलं, panipuri स्पेशली एन्जॉय केली. कालचाही दिवस चेरी ब्लॉसमला गेलो वगैरे. तर आजचा ब्लॉग मी इकडेच थांबवते. I hope तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर माझ्या ब्लॉगला लाईक करत जा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा दुसऱ्यांसोबत, तेवढंच मला आनंद होईल. आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीसुद्धा काळजी घ्या. Take care, tata, bye bye.